एक मोठी तेलंगणात कीर्तनासाठी जाणाऱ्या महाराजांच्या कारचा पिंपरी जवळ अपघात चालक उदगीर जळकोट रोड पिंपरी जवळ घाटात कंटेनर व कारची समोरासमोर धडक झाल्याची घटना आठ मार्च रोजी शनिवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली या अपघातात कार चालक गंभीर जखमी झाला आहे सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की वलांडी येथील पिंपरी जवळील घाटात रस्त्याच्या कडेला एक ट्रक नादुरुस्त अवस्थेत उभा होता यावेळी टी एस शून्य आठ जे चौदा सत्त्याण्णव या क्रमांकाचा कंटेनर उदगीरकडे येत होता तर एम एच चौदा एस अठ्ठावन्न सत्त्याण्णव या क्रमांकाची कार जळकोटकडे जात होती दोन्ही वाहन चालकांना रस्त्याच्या कडेला नादुरुस्त अवस्थेत उभा असलेल्या ट्रकचा अंदाज न आल्याने दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक बसली या अपघातात कार चालक गंभीर जखमी झाला असून जखमी कारचालकाला तातडीने उदगीर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे घटनास्थळावरून कंटेनर चालक पसार झाला असून घटनेचा उदगीर ग्रामीण पोलिसांनी पंचनामा केला आहे वलांडी येथील कीर्तनकार संगमेश्वर बिरादार वलांडीकर हे वलांडी येथून वलांडी कीर्तनासाठी तेलंगणा राज्यातील धोंडापूर येथे कीर्तनासाठी जात असताना हा अपघात झाला या अपघातात कारचेही मोठे नुकसान झाले आहे